कृपा करून खाली बसा. आता स्टेजवर कृपा करून थोड्या वेळसाठी गर्दी करू नका. कृपया सर्वांनी खाली बसावे.
आपल्या सर्वांच्या सहकार्यानं या ठिकाणी मला आपल्या या विभागाचा खासदार म्हणून आपण सर्वांनी निवडून दिलं, त्याबद्दल आपल्या सर्व मतदार बंधूंचं मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. मित्र, ही लढाई सोपी नव्हती. ही धनशक्ती विरोधात जनशक्तीची ही लढाई होती आणि या लढाईमध्ये या पुसद भागातील लोक विकल्या जात नाही याची जाणीव संजय देशमुखला आपण करून दिलेली आहे. मी माझ्या आयुष्यामध्ये तुमचं स्मरण ठेवल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणच्या कार्यकर्त्यांना सुद्धा मोठं मोठं आमिष दाखवलं, परंतु यांच्या पैशाच्या लोकांना बळी पडले नाही. आमच्या एक या पुसद भागातील सर्व जाती धर्माचे लोक यांनी सुद्धा पैशाचा वापर करत असताना किंवा कोणत्याही आमिषाच्या बळी न पडता तुम्ही सर्व लोकांनी माझ्यावर विश्वास टाकला. मी आपल्याला खात्रीने सांगतो की आपल्या विश्वासाला संजय देशमुख कधी तडा जाऊ देणार नाही. मी विकासाचं काम केल्याशिवाय राहणार नाही. मी काही मोठ्या लोकांचा खासदार नाही, मी गरीब आणि सामान्य माणसाचा खासदार आहे, याची जाणीव आपण सर्वांनी ठेवली पाहिजे. काय पाहिजे आपल्याला? शेवटी आमच्या भागातील शेतकरी बांधवाच्या मालाला भाव मिळाला पाहिजे, या ठिकाणी तरुणांना रोजगार मिळाला पाहिजे, या ठिकाणची महागाई कमी झाली पाहिजे. या भागामध्ये आमचा आदिवासी समाजाचा बांधव राहते, महापठारावर आमचे बंजारा समाजाचे बांधव राहतात. 40 वर्ष झाले देश स्वातंत्र्य झाला, अनेक वर्ष झाले, अजून सुद्धा पाणी मिळालं नाही, याची शोकांतिका आहे. परंतु मी खात्रीने सांगतो, तुम्हा सर्व लोकांना घेऊन जरी आपली सत्ता नसली तरी उपोषणाला बसून महापठारावर पाणी आम्ही नेल्याशिवाय राहणार नाही.
या ठिकाणच्या या भागातील लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न आमचा सातत्याने राहणार आहे. आता नदीम भाईने सांगितलं की तुमचं लक्ष या ठिकाणी राहू द्या. नदीम भाई काळजी करू नका, चिंचोली गाव टेकड्यावर आहे, तिथून दुर्बीण या पुसदवर माझं लक्ष राहणार आहे, काळजी करण्याचे कारण नाही. आणि या भागातील तमाम आमच्या सर्व कार्यकर्त्यांना हे सुद्धा सांगू इच्छितो की या ठिकाणी या लोकशाहीमध्ये तुम्ही आम्ही सर्वांना या ठिकाणी अधिकार आहे. या अधिकाराचा उपयोग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून आपल्याला दिलेला आहे. संविधान बदलवण्याची भाषा करणारे लोक शपथविधी घेताना संविधानाचं दर्शन करून राहिले. अरे मोदी साहेबांना या ठिकाणी आता समजलं संविधान म्हणजे काय. संविधान झोपत झोपत असताना संविधान बाजूला ठेवून राहिले. एवढी भीती त्यांना संविधानाची झालेली आहे. एका संविधान या शब्दामुळं या देशामध्ये क्रांती झाली. ही क्रांती फक्त अर्धी झालेली आहे. उरलेली क्रांती तुम्हाला आम्हाला सर्वांना या ठिकाणी करायची आहे. या सर्व तमाम आमच्या सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन या ठिकाणी गुन्ह्या गोविंदांना सर्वांना न्याय मिळाला पाहिजे, सर्वांचे हक्क जोपासले गेले पाहिजे, सर्वांना न्यायाच्या भूमिकेनं पाहिलं पाहिजे, श्रीमंतापेक्षा गरीब आणि सामान्य माणसाला न्याय मिळाला पाहिजे. ही भूमिका सातत्यानं माझी राहणार आहे. मित्र, मी जात पात धर्म कधी पाहणार नाही, पुढे कधी पाहणार नाही. मला मनुष्य प्रिय आहे, माणूस पाहिजे, चांगला माणूस असला त्याच्यासाठी संजय देशमुख जीव द्यायला सुद्धा तयार आहे. काळजी करू नका. या ठिकाणच्या या भागाचा विकास आता नवीनच मी खासदार झाले, एखादा वर्ष या सर्व गोष्टीसाठी लागणार आहे, परंतु सातत्यानं ही जी काही संधी तुम्ही मला उपलब्ध करून दिलेली आहे, या संधीचं सोनं करण्याचं काम संजय देशमुख केल्याशिवाय राहणार नाही. आणि